अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, अशी कुठलीच व्यक्ती नाही आहे की जिला पैसा, सुख, समृद्धी, ऐश्वर नको आहे. घरामध्ये म्हणतात ना भरभराट व्हावी असं कोणालाच असं वाटत नसेल की आपल्या घरामध्ये नको आहे त्या गोष्टी. प्रत्येकाला वाटतं की नाही आमच्या कष्टाचं चीज व्हावं, मेहनतीचं चीज व्हावं, त्याला नक्कीच नशिबाची साथ मिळावी, सोबतच अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदावी, घरामध्ये जे काही पैसा, सोनं अड-, अडका येतो आहे किंवा जे काही धनधान्य घरामध्ये येत आहे त्याच्यामध्ये चिरकाल वाढ होत राहावी आणि सोबतच आपल्याला म्हणतात ना किंवा भरभराट चारी बाजूने होत राहावी, यासाठी प्रत्येक जण मेहनत कष्ट तर करणं आपल्याला भागच आहे, ते करायलाच पाहिजे. पण सोबतच म्हणतात ना की त्याला अध्यात्माची जर जोड दिली तर आपलं नशीब अक्षरशः फळफळून निघतं, अक्षरशः सर्व गोष्टींनी आपल्या इच्छापूर्ती व्हायला सुरुवात होते. सोबतच आपल्यासोबत म्हणजे म्हणतात ना की आपल्या घरात अखंड लक्ष्मी सुद्धा नांदायला सुरुवात होत असते. तर याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे की आपल्या घरामध्ये मी खूपदा सांगितलं आहे तुम्हाला माझ्या काही व्हिडिओमध्ये किंवा दाखवलं सुद्धा आहे की आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच पाहिजे. जसं श्रीयंत्र आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायला पाहिजे, त्याचप्रमाणे कमळगट्ट्याची माळ सुद्धा आपल्या प्रत्येकाच्या घरा देवघरामध्ये असायलाच पाहिजे. आता कमळगट्ट्याची माळ आपणास माहिती आहे, खूप जणांनी पाहिली सुद्धा असेल. तर आता ही कमळगट्ट्याची माळ आहे बघा, ही एवढी मोठी एकशे आठ मण्यांची कमळगट्ट्याची ही माळ आहे. आता उभ्याची दिसत नाही, हे बघा एवढी मोठी आहे, तरी मी दुहेरी केली आहे, दुमडली आहे. तर ही एकशे आठ मण्यांची कमळगट्ट्याची माळ आहे. ही माळ प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. लक्ष्मी खेचून आणणारी अखंड लक्ष्मी घरात नांदना नांदण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण सेवा म्हणेल, उपाय म्हणा, तोडगा म्हणा, हा अत्यंत प्रभावी तोडगा आहे. म्हणून तुम्हाला सांगते की आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि होईल तेवढं जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा की ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र आहे पण कमळगट्ट्याची माळ नाही आहे तर असं करू नका. ज्यांच्या घरात श्रीयंत्र आहे त्याच्यासोबत कमळगट्ट्याची माळ सुद्धा घरात असायलाच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे की आपल्या देवघरामध्ये कमळगट्ट्याची माळ का असायला पाहिजे, कमळगट्ट्याच्या माळेचं महत्त्व काय आहे. सोबतच फक्त कमळगट्ट्याची माळ आपल्या देवघरात आणून फा-, म्हणजे चालणार नाही, तर त्याच्यावरती आपल्याला कुठला मंत्र जप सेवा करायची आहे याबद्दल सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित घेईल. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अखंड लक्ष्मी घरात नांदण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. आपले घरातले कर्ते पुरुष असेल, महिला सुद्धा आजकाल भरपूर, अ, म्हणतात ना खटाटोप करतात, जॉबला जाणं असेल किंवा व्यवसाय असेल, काही ना काहीतरी करत असतात की जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, ऐश्वर आणि भरभराट व्हावी. जो काही घरात पैसा अडका येतो आहे ते कधीही त्याच्यामध्ये म्हणतात ना की ते व्यर्थ जाऊ नये, त्याच्यामध्ये उला-, उलट वाढच होत जावी, चिरकाल ते घरात टिकून राहावं, सोनं असेल, धनधान्य असेल, घरामध्ये वाढच होत राहावी असं प्रत्येकाची इच्छा असते. सोबतच घरामध्ये कधीही अलक्ष्मी येऊ नये याची सुद्धा प्रत्येकजण काळजी घेत असतं. तर त्यासाठी मी सांगेल, जशी आपली नित्यसेवा महत्त्वाची आहे, पारायण महत्त्वाची आहे, कुलदेवी कुलदेवतांची सेवा महत्वाची आहे, सोबत पितरांची सेवा देखील महत्वाची आहे. पण त्याच्या जोडीला जर आपण हा उपाय आणि तोडगा जर केला आणि सेवा अतिशय महत्त्वपूर्ण जी माता लक्ष्मीची सेवा आहे, श्रीहरी विष्णूंची सेवा आहे, जर आपण मनोभावे श्रद्धेने घरामध्ये जर रोज केली, पाच ते दहा मिनिटाची सेवा असणार आहे कमळगट्ट्याच्या माळेवरती जर केली तर खरं सांगते डोक्यावरचं कर्ज सुद्धा आपल्या निवारण्यासाठी मदत होणार आहे. असं नाही की तुम्ही आज या सेवेला सुरुवात केली आणि उद्याच तुमचं कर्ज पूर्णपणे फिटून जाईल असं नाही होणार, पण हळूहळू ते कर्ज निवारण्यासाठी योग्य ते मार्ग तुम्हाला सापडत जातील. कारण की आपणास माहिती आहे की संकट अडचणी आले की आपल्याला सुचायला बंद होतं, मार्ग सापडत नाही, आपण कुठेतरी वाईट मार्ग म्हणजे अवलंबत असतो. तसं न होता योग्य मार्ग आपल्याला दिसायला सुरुवात होते आणि आपल्या हळूहळू सर्व अडचणी ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या सुटायला सुरुवात होत असते. हे मार्ग दाखवण्याचं एकमेव म्हणजे काम म्हणजे कोण, तर अध्यात्मच करत असतं. तर नक्कीच अध्यात्माची जोड आपल्या प्रयत्नांना कष्टांना असायलाच पाहिजे. तर आता आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल नसेल तर आणून घ्या. एखाद्या शुभ दिवशी, शुक्रवारी असेल, गुरुवारी असेल किंवा एखाद्या पौर्णिमेच्या दिवशी नंतर किंवा कालाष्टमी असेल किंवा एखादा शुभ दिवस असेल, मोठा सण असेल, त्या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र नक्कीच स्थापित करा. श्रीयंत्र वेगवेगळ्या तुम्हाला साईजमध्ये भेटतं. दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र असेल किंवा दिंडोरीपर्यंत ॲप असेल त्याच्यावर तुम्ही श्रीयंत्र मागवून घेऊ शकता आणि शॉपवर सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. जिथे दिंडोरी स्वामी समर्थ शॉप आहेत, केंद्र आहे, त्या मठांमध्येच भेटू शकतं. अक्कलकोट स्वामी समर्थांचे पण काही केंद्र आहेत, काही काही गावांमध्ये ते भेटेल की नाही माहिती नाही मला, पण दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राचं मठ असेल, केंद्र असेल तर त्या शॉपवर नक्कीच तुम्हाला हे श्रीयंत्र भेटून जाईल. छोटंसं असतं, मोठ्या साईजचं असतं, मेरू श्रीयंत्र सुद्धा असतं. त्याची साईज आपल्या देवघराप्रमाणे तुम्ही निश्चित करू शकता आणि आपल्या देवघरात ते स्थापित करायचं आहे. आता श्रीयंत्र जर असेल, आपणास माहिती आहे की श्रीयंत्र म्हणजे काय, तर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं हे एक आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र स्थापित असतं देवघरामध्ये, तिथे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचं स्थान हे कायमस्वरूपी तिथे असतं, त्यांचं वास्तव्य असतं. आता श्रीयंत्र फक्त देवघरात आणून स्थापित करणं एवढंच का काम आहे का आपल्याला कोणीतरी सांगितलं किंवा ऐकल्यामुळे, तर नाही. तर ते श्रीयंत्र घरात आणताना आपल्या त्याच्यावरती पंचोपचार पूजा असेल, त्याची प्राणप्रतिष्ठापना व्यवस्थित झाली पाहिजे. ते केल्यानंतर आता आपणास माहिती आहे की श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं हे स्थान आहे, श्री विष्णूंचं स्थान आहे. पण माता लक्ष्मीला अजून एक गोष्ट खूप जास्त प्रिय आहे, ते म्हणजेच काय, जे तिला रोज अर्पण करायला पाहिजे, ते म्हणजेच कमळाचं फूल. हो, कमळाच्या फुलामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो हे आपणास माहिती आहे. पण आता आपण पाहायला गेलं तर कमळाचं फूल रोज भेटणं शक्य नाही. त्यामुळे आपल्याला अत्यंत म्हणतात की बा एकशे आठ फुलं जर अर्पण केली आपण श्रीयंत्रावरती माता लक्ष्मीला तर अतिशय उत्तम असतं. आपण एक जरी फुल भेटलं तर खूप झालं, आणि आपण कधीतरी सणावाराला किंवा कुठेतरी आपल्याला भेटलं तर आपण आणून ते माता लक्ष्मीला श्रीयंत्रावर अर्पण करू शकतो. पण रोज शक्य आहे का, तर नाही. त्यासाठी आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी एक साधा एक म्हणजे सोपा असा आपला उपाय दिला आहे की आपण माता लक्ष्मीला किंवा श्रीयंत्रावरती रोज कमळाचं फुल अर्पण करू शकतो. ते एका गोष्टी, ते म्हणजेच काय, तर कमळगट्ट्याची माळ. कमळगट्टा म्हणजे काय, तर कमळाचं फुल ज्यातून उत्पन्न होतं ते कमळाचं बी, ज्याला कमळगट्टा म्हटलं जातं, ही त्याची माळ आहे.
हे प्रत्येक मणी कमळाचे बी आहे, याच्यातून उत्पन्न म्हणजे याच्यातूनच आपलं कमळाचं फुल हे उगवत असतं. त्यामुळे आपल्याला ही कमळगट्ट्याची माळ आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला अवेलेबल करून दिलेली आहे, सगळ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे. तुम्ही जर आणली नसेल तर नक्कीच आणून घ्या. आता ही कमळ <clears throat> तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही कमळगट्ट्याची माळ आपल्याला श्रीयंत्रावरती पूर्णपणे अशी गोल करून ठेवायची असते, जेणेकरून आपण एकशे आठ कमळाचे फुल त्यांना अर्पण केले आहे असं होत असतं. म्हणून कमळगट्ट्याची माळ आपल्या श्रीयंत्रासोबत आणायला विसरू नका. आता अजून एक सांगेल, मोठा श्रीयंत्र असेल तर एकशे आठ मण्यांची माळ तुम्ही त्याच्यावरती ठेवू शकता, कारण की ती आपल्याला तिथे ठेवता येते मोठ्या श्रीयंत्रावरती. पण ज्यांच्याकडे छोटं श्रीयंत्र आहे त्यांच्यासाठी सुद्धा परमपूज्य गुरुमाऊलींनी एक सोय केली आहे, ती म्हणजेच काय, आता छोट्या श्रीयंत्रावरती एकशे आठ मण्यांची माळ बसू शकत नाही, देवघर छोटं असेल तिथे ती बसू शकत नाही, तर त्यांच्यासाठी ही सोळा मण्यांची छोटीशी माळ सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम परमपूज्य गुरुमाऊलींनी केलेलं आहे. बघा किती सोयी करून दिल्या आहेत. फक्त आपण ते आणायचं आहे, त्याच्यावरती सेवा करायची आहे, श्रद्धा आणि विश्वास ठेवायचा आहे. आपल्याला आपलं प्रत्येक सेवे करायचं चांगलं व्हावं असं आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींना वाटत असतं, म्हणून त्यांनी तळमळीने सांगितलेल्या सर्व गोष्टी उपाय तुम्ही करायला विसरू नका. आता ही सोळा कमळगट्ट्याची माळ, आता माझ्या देवघरामध्ये छोटं श्रीयंत्र आहे, तुम्ही खूपदा पाहिलं असेल काही व्हिडिओमध्ये, छोटं श्रीयंत्र आहे, त्याच्यावर ही एकशे आठ मण्यांची माळ बसत नाही, त्याच्यामुळे मी छोटी सोळा मण्यांची आणलेली आहे, ज्याला मी अशी दुमडून ती श्रीयंत्रावरती त्याच्यावरती अर्पण करत असते. जे सकाळी त्यांची म्हणजे पंचोपचार पूजा, आंघोळ वगैरे झाली, स्नान झालं श्रीयंत्राचं वगैरे, हळद कुंकू टाकून त्याच्यावरती ही सोळा कमळगट्ट्याची माळ त्यांच्यावर अर्पण करत असते, रोज असते ही. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे रोज अर्पण केलं तर आपण एकशे आठ फुलं कमळाची किंवा सोळा फुलं अर्पण केल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. आणि आपल्यालाच माहिती आहे की श्रीयंत्र जर घरात असेल, कमळगट्ट्याची माळ सुद्धा सोबत असेल तर आपलं घर कधी सुद्धा म्हणतात ना किंवा घरामध्ये काहीतरी कमतरता वाटेल का, तर नाही, सगळं काही चांगलं होतं. मी खरंच सांगते, आता स्वतःचा अनुभव आहे तुम्हाला सांगण्याचा सारखं, असं काही नाही की बा कोणा दुसऱ्यांचे अनुभव सांगू, माझा स्वतःचाच अनुभव आहे. कितीतरी वर्ष म्हणजे सांगेल की बा माझ्या लग्नाच्या अगोदरपासून श्रीयंत्र आमच्या देवघरामध्ये आहे, आस्था गायत आहे, दहा वर्ष झाली आस्था गायत मी तरी त्याची सेवा करत आलेली आहे आणि खूप छान असे रिझल्ट मिळालेले आहेत. पण कसं आहे, फक्त श्रीयंत्र आणून त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवून आपल्याला त्याची फळप्राप्ती होईल का, रिझल्ट मिळेल का, तर नाही. वेळोवेळी त्याच्यावरती सेवा करणे, अभिषेक करणे, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणे, मंगळवारी, शुक्रवारी, नंतर अष्टमी तिथी असेल, पौर्णिमा तिथी असेल, या दिवशी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणे असेल, कमळगट्ट्याच्या माळेवरती रोज जर आपण लक्ष्मी प्राप्तीच्या जर सेवा केल्या तर अतिशय उत्तम असते. आणि खरंच सांगते तुम्हाला, रोज तुम्ही पाच ते दहा म्हणजे पंधरा मिनिटं रोज काढा रोज संध्याकाळी, आणि कमळगट्ट्याच्या माळेवरती जर तुम्ही नक्कीच सेवा रोज लक्ष्मी प्राप्तीची जर केली तर खरंच सांगते तुम्हाला सहा महिन्यात तुम्हाला इतके छान रिझल्ट येतील ना, तर तुम्हाला वाटणार सुद्धा नाही. तुम्हाला असं वाटेल की अरे ह्या गोष्टी सगळ्या अशक्य होत्या, तर शक्य कसं काय व्हायला सुरुवात झाली, सगळं काही व्यवस्थित कसं काय सुरळीत, म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम जे काही आहे ते सगळे मार्गी कसे लागायला लागले, हे सुद्धा तुम्हाला प्रश्न सुद्धा पडतील. आता कमळगट्ट्याची माळ तुम्ही कधी आणायची देव घरामध्ये आपल्या स्थाना स्थापन कधी करायची आहे, तर एखाद्या शुभ दिवशी, गुरुवार, मंगळवार, शुक्रवार, शुभ तिथी असेल त्या दिवशी पौर्णिमा तिथी असेल त्या दिवशी, एखाद्या शुभ दिवशी, अष्टमी असेल त्या दिवशी, दुर्गाष्टमी असेल त्या दिवशी तुम्ही किंवा दिवाळीचा सण असतो बघा आपले लक्ष्मीपूजन त्या दिवशी असेल तर नक्कीच तुम्ही कमळगट्ट्याची माळ आणायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या श्रीयंत्राप्रमाणे तुम्ही कमळगट्ट्याची माळ चूज करू शकता. आणल्यानंतर त्या दिवशी स्वच्छ आपल्याला ती म्हणतात ना किंवा एकदा एकदा सुरुवातीला धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे, पूर्ण कोरडी करायची. त्याच्यानंतर आपल्याला देवघरासमोर त्या दिवशी संध्याकाळी आसन घ्यायचं, देवघरामध्ये धूप दीप लावायचा आहे, एक पाट घ्यायचं, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि तुम्हाला ताम्हण घ्यायचं. ताम्हणामध्ये ही श्रीयंत्राची जी आपलं सॉरी कमळगट्ट्याची जी काही माळ आहे ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. ठेवल्यानंतर या कमळगट्ट्याची माळाची पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. म्हणजेच काय हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. हे दाखवल्यानंतर हातामध्ये माळ घ्यायची आणि माता लक्ष्मीला आपण प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे की हे माता लक्ष्मी किंवा श्रीयंत्रामध्ये जी विराजमान आहेत माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णू, त्यांना तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्हाला तुमचं घरामध्ये स्थान तर आहेच, पण नक्कीच अखंड लक्ष्मी घरात नांदण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी वैभव ऐश्वर नांदण्यासाठी, माझं जे काही डोक्यावर कर्ज आहे ते निवारण्यासाठी मी कमळगट्ट्याची माळ आज घरामध्ये स्थापित करते आहे आणि श्रीयंत्रावर रोज ती मी अर्पण करणार आहे. या कमळगट्ट्याच्या माळेवर केलेल्या सेवेने माझ्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं होऊ द्या, ऐश्वर भरभराट सगळं काही सुख समृद्धी घरामध्ये नांदू द्या, सोबतच उत्तम आरोग्य सुद्धा लाभू द्या, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला श्रीयंत्राची जी काही आपलं सॉरी जी काही कमळगट्ट्याची माळ आहे ती तुम्हाला काय करायचं, त्याच्यानंतर या कमळगट्ट्याच्या माळेला तुम्हाला थोडंसं त्या दिवशी पहिल्या दिवशीच फक्त थोडंसं शुद्ध गाईचं तूप घेऊन त्याला पूर्णपणे चोळायचं आहे, थोडं पातळ करायचं घट्ट असेल तर, आणि थोडं थोडं पूर्ण चोळून घ्यायचं आहे आणि ते रात्रभर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी त्याला थोडंसं पाण्याखालून काढायचं, थोडंसं पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे आपल्याला राऊंड करून गोल आकार करून तुम्ही श्रीयंत्रावर ते अर्पण करू शकता. आणि रोज सांगेल मी तुम्हाला, ज्यावेळेस श्रीयंत्राचं आपण म्हणतात ना, आपण सकाळी ज्यावेळेस देवपूजा करतो त्यावेळेस देवपूजा झाली की आपण श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवायला विसरायचं नाही आहे. आता लक्ष्मी आकर्षित करणारी ही जी काही कमळगट्ट्याची माळ आहे त्याच्यावरती आपण सेवा सुद्धा केल्या पाहिजे, तरच ही माळ आपल्याला तिची प्रचिती देत असते. आता आपणास माहिती असेल की आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा मी तुम्हाला खूपदा सांगितल्या आहे, पण त्या सेवा तुम्ही म्हणते ना मी तुम्हाला किंवा जे काही मंत्रस्तोत्र आहे लक्ष्मी प्राप्तीचे, जसे श्री जसे विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, कुबेर मंत्र, हे जे काही मंत्र आहे ते सगळे मंत्र तुम्ही तुळशीच्या माळेवर न करता जर तुम्ही या कमळगट्ट्याच्या माळेवरती जर केले, खरंच सांगते रोज संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेस रोज जर तुम्ही याच्यावरती सेवा केली, सोबतच एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र, एक वेळेस विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आणि श्री सुक्तमचं जर पठण केलं एक वेळेस फलश्रुतीसहित, तर खरंच सांगते तुमच्या आयुष्यामध्ये इतकं काही चांगलं होईल, इतकं काही चांगलं होईल, सगळे आर्थिक प्रॉब्लेम्स तर निवळतीलच, पूर्णपणे संपून जातील. तुम्हाला सहा महिन्यातच खूप छान प्रचिती येऊ शकते. नक्की सांगेल, मी स्वतःच्या अनुभवावर तुम्हाला सांगते आहे, म्हणून तुम्हाला सांगते की प्रत्येकाच्या देवघरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच पाहिजे, सोबतच त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ सुद्धाही असायलाच पाहिजे. आणि कमळगट्ट्याची माळ जर समजा छोटं श्रीयंत्र आहे तर तुम्ही त्या छोट्या श्रीयंत्रावर सोळा कमळगट्ट्याची माळ अर्पण करा आणि एकशे आठ मण्यांची माळ सुद्धा आणा आणि एकशे आठ मण्यांच्या माळेवरती रोज मी सांगितलेल्या ज्या काही सेवा आहे, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, कमलात्मक मंत्र, सोबतच एक वेळेस विष्णू विष्णू सहस्रनाम किंवा त्याच्या बदल्यात तुम्ही पंधरा ओव्यांचं नित्यसेवेच्या पोथीमध्ये जे व्यंकटेश स्तोत्र दिले आहे ते जरी पठण केलं रोज आणि एक वेळ श्री सुक्तम जर आपण पठण केलं रोज संध्याकाळी या लक्ष्मी सेवा जर आपण केल्या आणि मंत्र जे काही सांगितले आहे त्याच्यातले तुम्ही या कमगट्ट्याच्या माळेवरती जर केले तर अखंड लक्ष्मी तुमच्या घरात ही प्राप्त होणार म्हणजे होणारच. तुमच्या मेहनतीला चीज होणार, तुमच्या कष्टाला चीज होणार, त्याला यश मिळणार आणि ऐश्वर, वैभव आणि सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य सुद्धा तुमच्या घरामध्ये नांदणार, अष्टलक्ष्मींचा सुद्धा वास होणार. एवढी ताकद या सेवेमध्ये आहे. नक्कीच ही सेवा करून बघा, अनुभूती बघा आणि नक्कीच मला तुम्ही स्वतःचे जे काही अनुभव आलेले असतील ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला देखील विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.